श्री गणेशाचे मोठ्या उत्साहात आगमन व अनेक मंडळांची जय्यत तयारी, तसेच शासनाची योग्य ती खबरदारी. इचलकरंजी वार्ताहर नितीन दबडे. महाराष्ट्रातील आराध्य दैवत श्री गणेशाचे मोठ्या उत्साहात आगमन झालं असून असंख्य मंडळांनी नियोजनबद्ध मोठमोठे गणेश मूर्ती परवाने काढून आपापल्या मंडळामध्ये गणेश मूर्ती दाखल होऊन विराजमान झाले आहेत. हे आपल्या इचलकरंजी मँचेस्टर वस्त्रनगरीचं वैशिष्ट्य आहे. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे विविध प्रकारचे स्टॉल तसेच नेत्रदीपक रोषणाई, विविध प्रकारचे रांगोळीचे स्टॉल, स्टॉलमध्ये आकर्षक तोरण, फेटे, रंगीबेरंगी पडदे, हार तुरे, आकर्षक मंडपे, फळांचे स्टॉल, सर्वच आवश्यक असणारे साहित्य इचलकरंजी बाजारपेठमध्ये उपलब्ध झालं आहे. तसेच महागणपतीचे बालगणेश, विविध रूपातील आकर्षक गणेश मूर्तीचे स्टॉल नियोजनबद्ध बाजारपेठमध्ये सर्व ठिकाणी लागले आहेत. महाराष्ट्रामध्ये इचलकरंजी शहरातील बाजारपेठमध्ये असंख्य गर्दी पाहून पुणे, मुंबईसारखे मेट्रो सिटीचं दर्शन होतं. अनेक सामाजिक संघटनांनी बालगणेश घरगुती सजावटीचे स्पर्धा आयोजित करण्यात आली असून सर्व धर्माचे लोक श्री गणेशोत्सव आनंदाने साजरा करण्यासाठी सामील होऊन सामाजिक संदेश देतात. महत्त्वपूर्ण म्हणजे शासनाने पोलीस रूट इचलकरंजी शहरामध्ये अनेक ठिकाणी संचलन करीत योग्य ती खबरदारी घेतली आहे. हे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे. सदैव समाजहितासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध असतात. त्यांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. फक्त काही ठिकाणी चौका चौकामध्ये चक्काजाम वर्दळ होत आहे. नागरिकांना जाणं आणि येण्या जाण्यासाठीचा मार्ग काढता येत नाही. ट्रॅफिक पोलिसांनी तेथे वर्दळीच्या ठिकाणी हजेरी लावणं गरजेचं आहे, असं नागरिकातून बोललं जात आहे. काही नागरिकांना पेशंटला घेऊन दवाखान्यात जाण्यासाठी विनाकारण त्यांना विलंब होतो व कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दुचाकी आणि चारचाकी मोठे वाहनासाठी पार्किंगची व्यवस्था करून देणं महत्त्वपूर्ण आहे व सुजाण नागरिकांनी सुद्धा गर्दीतून जाऊ नये याची दक्षता घ्यावी. अनेक मंडळांनी सामाजिकदृष्ट्या प्रबोधन करण्यासाठी जिवंत देखावे व डॉल्बीमुक्त बॅनर तसेच विविध सामाजिक देखावे सादर करण्यात येत आहेत. मोठमोठे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी महागणपती पाहायला येणाऱ्या नागरिकांना मार्ग मोकळा करून देणं महत्त्वाचं आहे. प्रचंड गर्दीमध्ये आबालवृद्धसुद्धा व लहान मुले, असंख्य महिला वर्ग येत असतात, याची दक्षता घेणं गरजेचं आहे. यासाठी महत्त्वपूर्ण म्हणजे शासनाने खबरदारी घेणं गरजेचं आहे, म्हणजे कोणतीही सामाजिक हानी होणार नाही याची दक्षता घ्यावी. श्री महागणपती सर्वांवर प्रसन्न होईल असे नागरिक आवर्जून बोलत आहेत.